राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये गिरिकर्णिका फाउंडेशन अहमदनगर यांच्या वतीने व राहुरी तालुका शिक्षक मित्र मंडळाच्या विशेष सहकार्याने एक मूल एक फळझाड या उपक्रमाअंतर्गत 1111 फळझाड जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आले. राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव, डिग्रस, खंडोबाची वाडी, बारागाव नांदूर, सुभेदार गाडे वस्ती, मोमीन आखाडा, कुरणवाडी, मंडलिक आखाडा, वंजारवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा बारागाव नांदूर आदी शाळांमधील विद्यार्थ्यांना फळझाडांच्या वृक्षाचं मोफत वाटप करण्यात आलं. वाटप करण्यात आलेल्या वृक्षांमध्ये आवळा, जांभूळ, सीताफळ, पेरू, चिंच आदी वृक्षांचं वाटप करण्यात आलंय. एक मूल एक झाड एक फळझाड या अभिनव उपक्रमाबद्दल गट विकास अधिकारी वैभव शिंदे यांनी गिरिकर्णिका फाउंडेशन व राहुरी शिक्षक मित्रमंडळाचे अभिनंदन केले. समाजातील प्रत्येक घटकाने याप्रमाणे आपली जबाबदारी ओळखून वृक्षारोपण चळवळ उभी केल्यास ग्लोबल वॉर्मिंगची समस्या दूर होण्यास हातभार लागेल असं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन हा संस्कार शालेय वयात दृढ झाल्यास भविष्यात वृक्षप्रेमी नागरिक निर्माण होतील अशी आशा व्यक्त केली व प्रत्येक शाळेत एक मूल एक फळझाड हा उपक्रम अग्रक्रमाने राबवावा असं गट शिक्षणाधिकारी मोहिनीराज तुंबारे यांनी सांगितलंय. याप्रसंगी गिरिकर्णिका फाउंडेशनचे प्रदीप सोनवणे, जगदीश शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी हसत खेळत संवाद साधून वृक्षारोपणाबरोबरच वृक्षसंवर्धनाचंही महत्त्व विशद केलं. याप्रसंगी गिरिकर्णिका फाउंडेशनचे किशोर पवार, प्रदीप सोनवणे, मयूर तनपुरे, सुरेंद्र राठोड, सोमनाथ डावखर, राजू नाणेकर, जगदीश शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमातून पर्यावरण रक्षण व वृक्षसंवर्धनाचा संस्कार वृद्धिंगत होण्यास अनमोल मदत होणार आहे. गिरिकर्णिका फाउंडेशनकडून सदर फळझाडे उपलब्ध करण्यासाठी राहुरी शिक्षक मित्र मंडळाचे अध्यक्ष रवींद्र अरगडे, मच्छिंद्र लोखंडे, गणेश शिंदे, किरण इगे यांनी प्रयत्न केले. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
धन्यवाद नेचर.
धन्यवाद नेचर.
धन्यवाद कुदरत.
धन्यवाद कुदरत.
हे मदर नेचर.
हे मदर नेचर.
धन्यवाद.
धन्यवाद.
ऑक्सिजन बद्दल धन्यवाद.
ऑक्सिजन बद्दल धन्यवाद.
सावली दिल्याबद्दल धन्यवाद.
सावली दिल्याबद्दल धन्यवाद.
फळे दिल्याबद्दल धन्यवाद.
फळे दिल्याबद्दल धन्यवाद.
फुलं दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
झाडे लावा. झाडे जगवा. झाडे लावा. झाडे जगवा. रक्षण करा, रक्षण करा. पर्यावरणाचे रक्षण करा. रक्षण करा, रक्षण करा. पर्यावरणाचे रक्षण करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.